बातमी आहे एका धमकीच्या संदर्भातली आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना केलेल्या विनंतीची. मुख्यमंत्री साहेब आपल्याला वाचवा, संरक्षण द्या अशी विनंती दिनेश भांगळे या माणसानं केली आहे. दिनेश मांगळे असं नाव आहे, माफ करा. दिनेश मांगळे हे Jai Maharashtra वृत्तवाहिनीकडे आपली वेदना व्यक्त करताना ढसाढसा रडले आहेत. ओमराजे निंबाळकरांनी दिनेश मांगळे यांना धमकी दिल्याची तक्रार आहे. खासदार ओमराजे यांचे बंधू आणि माजी मंत्री सुभाष देशमुख यांच्याकडून विविध तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. दिनेश मांगळे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
दिनेश मांगळे या गृहस्थांनी त्यांना फोन केला आणि त्यामध्ये त्यांना दमदाटी केल्याचा आरोप जो आहे तो दिनेश मांगळे यांनी केलेला आहे. ती ऑडिओ क्लिप आपण सगळ्यांनी सगळ्या सोशल माध्यमांवरती आणि वृत्तवाहिन्यांवरती पाहिली देखील आहे. नेमका हा प्रकार सगळा काय घडलेला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत एक्सक्लुझिव्हली बातचीत करण्यासाठी दिनेश मांगले आहेत. नेमकं काय हा प्रकार घडला आहे, कारण का त्यांची इमेज प्रतिमा ही एकदम साधी कॉल रेकॉर्डिंगवाली आपण पाहिली. तुम्ही म्हणताय की त्यांनी आता तुम्हाला दमदाटी केली, नडीचा घोट घेण्याचा प्रयत्न केला.
<clears throat> त्यांची प्रतिमा साहेब जगाला दाखवायला वेगळी आणि कर्तृत्वाला वेगळी आहे. कारण ही गोष्ट अशी आहे की त्यांना मी सांगण्यासाठी कॉल केला होता की दादा, आपले जे छोटे बंधू आहेत जयराजे, त्यांच्याकडून अशा अशा पद्धतीचा मला धोका झालेला आहे, मला आर्थिक फटका याच्यामध्ये 2.5 कोटीचा बसलेला आहे. त्यांनीच लोन काढलं, त्यांच्याच बँका होत्या. त्यांना मी लोन घ्यायच्या अगोदरसुद्धा म्हणलं होतं की मला हे माझी कॅपॅसिटीच नाही आहे ना भरायची ना तेवढी 2.5 कोटीचं लोन तुम्ही देताय. ते म्हणले तुम्ही बाकीचं काही करू नका, आम्ही सांगतोय तिथं फक्त सह्या करा. 2.5 कोटीचं लोन काढलं, त्यांचीच बँक होती, रोहन देशमुख आणि हे सगळे 4-5 पार्टनर आहेत, मी त्यात सगळं लिहिलेलं आहे.
लोकमंगल नावाची बँक, सुभाष देशमुखांचे चिरंजीव, जे सुभाष देशमुख भाजपचे काही वर्षांपूर्वी मंत्री होते, त्यांचे चिरंजीव लोकमंगल बँकेचे चेअरमन आहेत.
लोकमंगल येस, सुभाष देशमुखांचे चिरंजीव, हो हो चेअरमन, हां, म्हणजे त्यांनी त्याच्यातून काढून दिला, लोन काढलं आणि ते लोनसुद्धा त्यांनी लगेच त्यांच्या अकाउंटला वर्च पण करून घेतलं. मग नंतर हप्ते भरतो म्हणले, हप्ते भरले नाहीत पूर्णपणे. नंतर हजारो वेळेस त्यांच्याकडे जाऊन पाया पडून विनंती केली, पण ते कधी ऐकले नाहीत. मी म्हणलं मरायची वेळ आली आहे दादा माझ्यावरती, तर म्हणले तू मरून जा.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.